राज्याचे माजी मंत्री रामदास कदम यांनी केलेल्या अपमानजनक वक्तव्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. तुमसर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ माजी मंत्री रामदास कदम यांच्या प्रतिकात्मक चित्राला जोडे आणि लाथाने तुडवत जोरदार घोषणाबाजी करीत स्थानिक शिवसैनिकांनी दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान आपला रोष व्यक्त केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबियांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह आणि बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसैनिक आक्रमक झाले असून याचे पडसाद तुमसर शहरात देखील उमटून आले. शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख अमित मेश्राम म्हणाले की, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी रामदास कदम यांना नेता केले, आमदार मंत्री केले, एवढे सारे भरभरून दिले, तरी ही जाणीव न ठेवता ठाकरे कुटुंबाबद्दल अपमानजनक वक्तव्य केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खरोखरच बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे असतील तर त्यांनी अशी टीका करणाऱ्यांवर हकालपट्टी केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. रामदास कदम यांनी ठाकरे कुटुंबियांची माफी मागावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भंडारा जिल्ह्यात रामदास कदम यांना पाय ठेवू देणार नाही, अशी भूमिका घेण्यात आली. या दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख तथा स्वराज्य युवा एकता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमित मेश्राम यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात शाखा प्रमुख मिलिंद मदनकर, विजय एडणे, प्रमोद पडोळे, मंगेश अतकरी, सौरभ बावणे, गोपीचंद राऊत, स्वप्नील बांते, चंद्रशेखर सेलोकर, गिरम ठाकरे, विनोद चौधरी, प्रदीप दिघोरे, नैतिक हरकंडे, चंद्रशेखर मोहरकर, कपिल चोपकर, अनिल रोकडे, विजय पुंडे, सुशील भोयर यांसह अन्य शिवसैनिक उपस्थित होते.
श्रद्धेय शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल अवमानजनक व अपशब्द बोलणाऱ्या रामदास कदम यांनी एकदम तुच्छ भाषेमध्ये पक्षप्रमुखांना अश्लील कृत्यामध्ये बोललेलं आहे. याबद्दल आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज चौक तुमसर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. यापुढे त्यांनी असा बोलण्यापूर्वी एकदा विचार करावा. ज्या मातोश्रीच्या मधून ते आज मोठे झालेले आहेत, त्याच मातोश्रीबद्दल ते आज एवढ्या म्हणजे तुच्छ भाषेत बोलतात, हे आम्हाला कुठेतरी अपमानजनक वाटतोय. यामुळे आज आम्ही या ठिकाणी आज आंदोलनात्मक भूमिका घेऊन त्यांचा जाहीर निषेध करतोय. यापुढे जर त्यांनी असं बोललं तर त्यांना भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही पाय ठेवू देणार नाही. या माध्यमातून त्यांना आम्ही असा इशारा देतोय.